नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
अमेरिकेसाठी मोठा झटका, टॅरिफ नंतर सातत्यानं डॉलरमध्ये घसरण. अमेरिकेनं भारतावर 50% टॅरिफ लावलाय. भारत रशियाकडून तेल खरेदी करतो म्हणून आपण भारतावर 50% टॅरिफ लावण्याचा निर्णय घेतल्याचं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलंय. अमेरिकेनं जसा भारतावर टॅरिफ लावला तसाच तो चीन आणि इतर देशांवर देखील लावलाय. या टॅरिफचं प्रमाण आता समोर येऊ लागलंय. टॅरिफचा काही प्रमाणात परिणाम हा भारतावर देखील झालाय. मात्र याचा मोठा फटका आता अमेरिकेला बसला असून ट्रम्प यांचं टेन्शन वाढलंय. डॉलर ही जगातील सर्वात मजबूत करन्सी म्हणून ओळखली जाते. मात्र टॅरिफ नंतर सातत्यानं डॉलरमध्ये घसरण सुरू असल्याचं पाहायला मिळते. गेली 72 दिवस म्हणजे तब्बल 10 आठवडे डॉलरमध्ये घसरण सुरू आहे. अमेरिकेचं टॅरिफ धोरण, जपान आणि युरोपियन चलनाची वाढलेली किंमत अशा अनेक कारणांमुळे सध्या डॉलरमध्ये घसरण सुरू आहे. दुसरीकडे भारतीय रुपयाच्या घसरणीला सध्या तरी ब्रेक लागला असून गेल्या 2 दिवसांपासून डॉलरच्या तुलनेत भारतीय रुपयामध्ये सुधारणा दिसून येते. मार्केट वॉचच्या डाटानुसार डॉलरचा इंडेक्स 96.93 पोहोचलाय. फॅक्टटेक सेटच्या आकडेवारीनुसार डॉलर आणि आपले प्रमुख प्रतिस्पर्धी चलन असलेल्या युरो आणि येनच्या तुलनेत 0.5 टक्क्यांनी घसरलाय. गेले 2 दिवस डॉलरच्या तुलनेत रुपयाच्या मूल्यांमध्ये वाढ झाली असून रुपया प्रति डॉलर 87.50 जवळपास पोहोचलाय. हा अमेरिकेसाठी मोठा झटका मानला जातोय.